एवढ्या लवकरात लवकर कशा संपणार? एक संतोष देशमुखांचा तर बळी घेतलाच, परंतु हा सुद्धा काल पार्ट 2 होता होताच वाचलाय ना.
भांडणं लागली की ह्याला सोडायचं नाही, आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संतोष देशमुख पार्ट टूच करायचा.
म्हणजे Operation Sindoor झाल्यानंतर आता बीडमध्येही ऑपरेशन सिंदूरची गरज आहे का, असाच प्रश्न पडला. सरपंच संतोष देशमुख एका चांगल्या सरपंचाची हत्या झाली आणि आता मागणी आहे बीडमध्येही सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर अजून हे प्रकरण घडतच आहेत. वारंवार अपहरण करून मारहाण केली जाते. याच अनुषंगाने आता बीड जिल्ह्यातील जनता पुन्हा रस्त्यावर येण्याच्या मार्गावरती आहे. एकीकडे बीड जिल्ह्यात नवनीत कावत यांच्यासारखे धडधाकट SP असताना आणि अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना देखील अजून वारंवार गुन्हे का होतात? मग जसं भारतामध्ये Operation Sindoor हे राबवलं गेलं तसंच बीडमध्येही ऑपरेशन सिंदूरची गरज आहे का? एका सरपंचाची निर्घृण हत्या झाली, एका महिलेचा पती हा गमावला गेला, एका महिलेचं हे सिंदूर तिच्या कपाळावरती पुसलं गेलं. मग आता वारंवार बीडमध्ये किती लोकांचं हे कपाळावरचं सिंदूर जाणार अशी चर्चा होते. मग अशा गाव गुंडांना एकदाच यांचा Operation Sindoor केलं पाहिजे का? एका तरुणाला बेदम मारहाण आणि त्याचा व्हिडिओ समोर आला. त्याच्यानंतर पुन्हा एक कॉल रेकॉर्डिंग अजून व्हायरल झाली, जे की तुलाही आम्ही त्याच प्रकारे मारू. नेमकं बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय तरी काय, हाच प्रश्न पडलाय. बीड जिल्ह्यातील नेते असो, समाजसेवक असो, सर्व रस्त्यावर उतरतात. मग आता मागणी आहे बीड जिल्ह्यामधील वाल्मिक कराड गँग आणि मुंडे कराड गँग हे नेमकं कनेक्शन आहे तरी काय, हाच सर्वांना प्रश्न पडला आहे. एकदा Operation Sindoor हे बीड जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे अशी अनेकांची सध्या तरी मागणी आहे का? बीड जिल्ह्यामधील गुन्हेगारी आणि दहशतगिरी ही कमी झाल्याचं सांगितलं गेलं. बीड जिल्ह्याचे अजित पवार सारखे उपमुख्यमंत्री पालकमंत्री असताना देखील या गुंडांना कोण खतपाणी घालत आहे हाच मोठा प्रश्न आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचेच हे कार्यकर्ते सांगितले जातात. मग यांचा ठाव ठिकाणा कधी लागणार आणि किती लोकांचे घरं उद्ध्वस्त होणार, अजून किती लोकांचे डायरेक्ट अपहरण करून मर्डर होणार, मग याचा देखील आता हिशोब झाला पाहिजे. Operation Sindoor सारख्या बीड जिल्ह्यामध्येही काही गुंडांचं हे नायनाट झाला पाहिजे का? कमेंट करून तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.